आणि आता चाललेलो आहोत पार्किंगच्या ठिकाणी. कोण येणार आहे? शंभू, शंभू, कोण येत आहे आपल्याकडे? बेबी आणि ताई, माझी मावस बहीण.
बेबी.
तर पूजा ताई येते आहे.
पूजा ताई येते, पूजा.
मला पण आठवत नाही. ही ना ओमनी जी दिसते ना साईडला, हे पाही थांबलेली, ही असू शकते. हॅलो, हॅलो बाला, हॅलो, कसं आहे आई?
खिडकी बंद ठेवली आहे का तुम्ही?
हाय पूर्वजा, ये घेऊ का त्याला? येईल का तो माझ्याजवळ? माझ्याकडे येईल बाळा? छोटू बेबी आला आपला. हो, सगळे इथेच होत आहे. छोटू आपला बेबी आला, बेबी आला. चलो बाय बाय. शंभू, पूर्वजा हाय करा, हाय. हाय पूर्वजा ताईला करू दे रे. सो गाईज चला आता आम्ही तुम्हाला रूम मध्ये गेल्यावर भेटतो, म्हणजे जरा थोडं सगळ्यांना बरं वाटेल, कारण सगळे उन्हात ना आलेले आहे. हा, गाडी पार्क करायला गेले आणि आमचा बेबी अख्ख बघतोय टकमक आमच्याकडे. खेळ त्याच्याशी शंभू, खेळ. हाय शंभूच्या मावशीचा मुलगा आणि आहेत ना मुलगी बेबी. ए माझी बबुरी, थोडे ना मला ठो थोडे छो. आले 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 शंभू, बसा.
तर आठवणीने आणलं त्याने बरोबर.
हे घे, हे घे. त्याला आठवण होती आपल्या भावाला काहीतरी द्यायचंय.
हा,
हे घे, बाळाला दे, आपल्या बाळाला दे, कार्ड दे बाळाला. हे घे बाला.
याच्या खाली हात ठेवायचा.
हॅपी बर्थडे टू you म्हणून दे त्याला.
Happy birthday.
आणि ते ताईला पर्स देऊन दे.
आणि ताईला दे, ताईला, ताईला दे पर्स. ताई हे घे ग.
का आलाय हॅपी बर्थडे? Thank you कसे करते बाला?
Thank you.
नाही करेल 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 ना.
ती गाडी त्याला खेळायची आहे म्हणून त्याला केव्हा एकदा देऊ आणि मग आपण पाहू.
हा, उघडा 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 शंभू उघडा. घे.
ओ हो, केव्हा तर हेच करायचं होतं आपल्याला.
ते भरूनच ठेवतात.
सरक.
लोकांना वाटतं याच्यात काही आहे.
हा,
इकडे ये, इकडे ये.
ती आपली ती आहे ना ट्राय अशी अशी वाली रिव्हर्स घेतो त्याच्यात.
म्हणजे आपण बरोबर. हा हा,
ते कुठे गेला?
काय
झुंबर कुठे?
त्या पिशवीचे पांढरे.
तुम्हाला हवंय?
मग विचार कर, कधीची भेट झाली होती का?
देवानी बनवून दिलेला आहे.
हे मागच्या वेळेसच भेटणार होते, तुमच्याकडे कोणीतरी तुमची आई येणार होती ना.
अगं आई आणि हे सगळे आले ना, आता नाही आलं.
किंवा हिला म्हणत होते चला चला, घरी काम होते, हिला म्हटलं जाऊ दे, म्हणे मला पूजाताईला भेटायचं.
हो, मला तेव्हा ते चालू होतं की अरे बाळा 2 वर्षाचा होत आलाय, मला जायचंय, भेटायचंय. सो बघा इकडे हे सगळे मोठे जण बसले आहे, पूजाताईचे सासरे, नणंद आणि सासूबाई. पूजाताई आहे, ही माझी बहीण आहे, हे जिजाजी आणि हे दोघं पोरं. आणि आम्ही दोघं बहिणी भेटलं पाहिजे म्हणून आमच्या मावशांनी खबर इतकी फास्ट रिपोर्टिंग करता की आमच्या मावशांसारखी रिपोर्टिंग कोणी करू शकत नाही. 15 ते 20 मिनिटात त्यांनी इकडे तिकडे फोन लावून काजल शेगावला चालली आहे ताईला सांगून दिलं, तू जा शेगावला. आणि मग आम्ही आज इथे भेटलो.
आहे तेवढे 150 किलोमीटर, पण रस्ता एकदम
कोणती गाडी?
तू कुठेही वापरू शकते. मामी 5 माळ्या आहे. आ अगं बाई, वाढदिवस आहे ना तुमचा. का ग मनी टिकले अगं. Thank you, thank you, thank you. आहा गुजी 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 गुजी
यहाँ से कितना दूर है? 10 मिनट.
करायचं त्याला शंभू बाळाला कसं करायचं? हे बघ, इकडे बघ. अरे नक्की वडी आहे, नका वडा आहे. आता 4 वाजता, 4 ते 6 नाश्ता असतो. आता हे बा गाडी आणली आम्ही या या माझ्या बबड्यासाठी. बबड बबड बबड. आणि शंभूराजे गाडी खेळायला लागले बाळाची. शंभू बेबीशी खेळा. हा हे बा, हे बा किती पदवा. हे बा, हे बा, शंभूला असं असं केलं की तो बा म्हणतो माझ्या पण डोक्याला करा. ठो करा ठो. पप्पी घेऊन ये पप्पी. थांब तो पप्पी देतो शंभू त्याला. हा मस्ती कर त्याला, गुदी गुदी कर त्याला, गुदी गुदी होते. हा अशी गुदी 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 करायची त्याला. हे बघ कसं करायचं, गुदी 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 गुदी. असं कर, असं कर. गोडंबी बाऊ कुठे गेला पुलू, पुलू तुझे गेला दिसला बाऊ. शंभू बघ खूप पिकबू खेळतोय. बाऊ बाऊ, शंभू पिकबू खेळ त्याच्या बरोबर. चल पटकन चल चल. शंभू where are you? चल लवकर चल चल, शंभूला शोधा. शंभू where are you?
शंभू, पर्स घे, ही ही पर्स घे. हे पा, त्याच्या आईची आहे म्हणून बघतो कसा डरतो. हे बघ. मैयाची आहे का? मैयाची, मम्मूची आहे. हे पा, हे पा. हे पा, हे पा, कशी ओढतोय. सो गाईस, मस्त मज्जा आलेली आहे आणि एक दिवस अजून आम्ही इथे थांबणार आहोत यांच्यासाठी. पूर्वजाने तर अगदी डान्स केला होता, डान्स करून दाखवलाय. ती तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहे ती, कारण ती खूप मागे लागली ती, मावशी तू थांब, मावशी तू थांब. तर आम्ही थांबल्याचा डान्स तुम्हाला थोड्या वेळाने बघायला मिळेल. आपण तो करायचा का, एक नंबर तुझी कंबर करायचा का त्याचा डान्स? मी सांगेल तुला, एक नंबर तुझी कंबरवर ते आपण दोघी डान्स करूया. हा, तुझी मैया करेल ते करेल. सो आता सगळेजण आलोय चहा घेण्यासाठी आणि मग पुन्हा दर्शनाला जाणार आहोत. तो का पाहू. चला, हे सगळेजण चालले आता चहा घेण्यासाठी. आम्ही थांबलोय. शंभू गेलाय बाळाला बोट धरून आणायला दुधूसाठी. चला, आला का रे बाला? आला? शूज काढायचे नाहीये, पाहून घ्या. बेबीला म्हण, चल दुधू प्यायला, दुधू प्यायला शाईन, दुधू प्यायला. शंभूला मजा वाटते बेबीची. दुधू पितो का, दुधू पितो का बाळाला विचार, विचारू नये बेबीला. बेबी, दुधू पितो का विचार. हे पाय, हे पाय, हे पाय. <laughs> काय नाही म्हणतो तो? त्याला म्हणा, चल बेबी चल म्हण त्याला. पूर्वजा थांब. बाला, चल चल चल. आले चलले पक्कन, आले चलले. शंभू, आज शंभू पण दूध पिणार आहे. सगळेजण आता चहा वाले चहा पार्टी करतात ते आणि दूधवाले दूध पार्टी करणार आहे. शंभू, बेबी तिकडे बसलाय ना, चल ना तू पण चल. सगळे बॉईज कुठे बसले? बॉईज, बॉईज जवळ बॉईजने बसायचं असतं. चला, आपल्या आप्पा जवळ बसा. बेबीज कुठे बसलाय? जा बेबीज जवळ. ला सगळे बसलेत की नाही बॉईज, आणि या साईडला सगळे गर्ल्स बसलेले आहेत. शंभू, चला पूर्वजा, सर दोघं बाळांना येऊ दे. आले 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 आले. आता जा तिकडे पळा, आता तिकडे पळा. शंभू थांबा, समोर बघा आधी, समोर बघा. हा, पळा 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 पळा, भागो भागो करा. तिघही पोरं आमचं आले. आता जमतोय थोडं थोडं हळूहळू दोघं पोरांना. चला करा, मावशीकडे या, शंभू आईकडे या.
ये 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 बेबी.
पूर्वजा, शंभू आणि पुरुषार्थ या दोघी बहिणी बसल्या बिचाऱ्या.
पुरुषार्थ.
कधी नवच भेट झाली यांची, कधी नवच भेट झाली.
खूप दिवसांनी भेट झाली आमची.
हा.
शंभूच्या बारशानंतर आज भेटलोय आम्ही. थांब थांब थांब, नाही नाही. हा हा, कसं शंभू? हा, असं फेक, असं फेक. बाळाला कसं फेकताय ते काका, असं फेक म्हणणं चाललंय. त्याच्या आप्पाने त्याला फेकलं ना असं. <laughs> माझ्याकडे बघा ना तुम्ही दोघं. इकडे यांची अशी मस्ती चालली आहे बघा, इकडे यांची मस्ती चालली आहे. ही बया इथे व्हिडिओ करते, मी बया इथे व्हिडिओ करते. ही आमची बया ना हसतच राहते माझी ताई सारखी. काही म्हणा तुम्ही तिला.
चला, इथे गरम होते.
चलो बाई, इतकं गरम होतंय बाहेर, तरी आम्ही बाहेरच बसलो होतो. आणि आम्हाला रूम काय करायची आपा की सांगायचंय?
रूम घेताना आहे ना, कॉमन डक्ट नको म्हणा.
हा, सूचना. आणि आता आम्ही, चल का ताई, सेपरेट. सो चला, आता आम्ही एक गंमत सांगतो. हिचे पोरं हिला काय म्हणतात? मैया, बर का?
एक मुलगा मम्मू.
हा, एक मम्मू म्हणतो आणि माझा म्हणतो मम्मी आई.
हो का?
हा, माझा शंभू मम्मी आई म्हणतो. आणि ह्या पोरा यांच्या बापाला काय म्हणतो? शंभू पण आप्पा म्हणतो आणि ताईचे पण पोरं तिच्या पोरा आप्पाला आप्पाच म्हणतात. असे दोघं.
माझे तू शिकून जाशील.
आ?
शिकून जाशील.
मला शिकवणारा पण तयार आहे. हो म्हणतो फक्त तो. का रे आप्पा?
हो म्हणत राहायचं नाही.
मग असं नाही आप्पा.
माझी फक्त ही टिप आहे.
हा.
हा वाला कॉर्नर, म्हणजे रॉंग साईडचा कॉर्नर तुम्हाला माहिती पाहिजे की हा चाक कुठून निघेल, हा वाला, बस, बाकी ऑल ओके.
हा. हा हा. मला शिकायची आहे दिराजी.
आणि हे कशी कशी आणि कुठे घ्यायची?
ताईला येते बरं, माझ्या ताईला गाडी येते. ती साधी आहे ना, म्हणून ती म्हणे मी सगळ्यात साधं घेतले. कुठलं फ्लेवर घेतलंय ताईने? मलाई, आईस मलाई.
आईस मलाई
यांचं कोणतं आहे? कोणतं आहे दिदाजी?
काय सुपर नाव आहे.
इसका है स्कूपर.
वा
अपना आइटम, अपना नया एक्सपेरिमेंट हमेशा सही निकलता है.
वा. <laughs> सो त्यांचा बेबी आणि ते.
हाँ, चेक कर लो.
आणि मी घेतलंय फ्रूट अँड नट्स. वा, तुझं तर मलाई वाला आहे ना.
ते मला देऊन दे आणि असं
आणि ह्या दोघं काकाने आणि भाचीने कुठे घेतलंय?
सेम चॉईस, सेम चॉईस, फालुदा वाला.
नाही ग, फालुदा.
हा, मस्त असतो तो.
फालुदा ना? हो. आणि आमच्या बाळाला झोपून गेलाय.
या वर्षी
म्हटलं झोपू द्या जरा, झोपही झाली पाहिजे त्याची, संध्याकाळी पुन्हा फिरायचंय. <laughs>
तो दुसरा घेऊन घे आणि लागलाच तर हाच घे.
बाला, बाला, झालं का?
मोनिका.
झालं ना, झा म्हणतो बाला, झा.
कोणताही ब्रँड नाही.
हा व्हिडिओ इथेच थांबवते. खूप मज्जा आली ताईबरोबर, बाळांबरोबर आणि त्यांच्यामुळे आम्ही एक दिवस थांबून गेलो, नाही तर आम्हाला लगेचच निघायचं होतं. पण खूप मस्त वाटलं, खूप छान वाटलं. आम्ही सगळेजण थांबलेलो होतो आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.